अलिबागचे खड्डे बुजवण्यासाठी अलिबागकर एक हात मदतीचा प्रेरणादायी उपक्रम, मात्र प्रशासन झोपेत. अलिबागला रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यात. रस्त्यावरून जात असताना रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच लोकांना समजून येत नाहीये. हे सर्व प्रशासनाला दिसत असून सुद्धा या खड्ड्याकडे कुणी लक्ष देत नाही. रस्त्यावरचे खड्डे आणि प्रशासनाची हलगर्जी हे एक गंभीर समस्या आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष आहे. या समस्येची अलिबागमधील अलिबाग एक हात मदतीचा या उपक्रमात सहभागी झालेल्या नागरिकांनी ज्या पद्धतीनं आपला उपक्रम राबवलाय तो प्रेरणादायी आहे. मात्र याबाबतीत नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या भूमिकेबद्दल नागरिकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. अलिबाग एक हात मदतीचा उपक्रमात घेऊन अलिबागमधील जवळपास 70 पेक्षा जास्त नागरिकांनी या उपक्रमाला हातभार लावून अलिबाग खड्डेमुक्त करण्यासाठी मदत केली आहे आणि या सर्व गोष्टी प्रशासनानं फक्त बग्याची भूमिका घेतली आहे हे मात्र विशेष. प्रतिनिधी आरती म्हात्रेसह Tej Marathi news, Alibag, Raigad.
हा खड्डा जर दिसत नसेल अलिबागकरांनो तर आपल्या डोळ्यांचं हॉस्पिटल मात्र समोर आहे. तर हा खड्डा बुजणं महत्वाचं आहे, कारण ह्याच खड्ड्यात पडून इथल्यांचा देखील जीव जाऊ शकतो. यासाठी अलिबागकर एक हात मदतीचा या ग्रुपच्या अंतर्गत आपण हा खड्डा बुजवण्याचं काम करत आहोत. तर तुमचं देखील यामध्ये योगदान खूप महत्वाचं आहे, जेणेकरून बाकीचे अपघात आपल्याला थांबवता येतील, आपल्याच नातेवाईकांचा जीव आपल्याला वाचवता येईल. धन्यवाद.
आता तरी डोळे उघडा, जागे जागे व्हा, जागे व्हा.
उघडा डोळे बघा नीट. आज आपल्या खड्डे बुजवण्याच्या या समाजकार्यामध्ये अलिबागकर एक मदतीचा ग्रुप या अंतर्गत आपण खड्डे बुजवण्याचं काम करतोय. आपल्या सर्वांचं काम बघून आणि सगळ्यांची मेहनत बघून आपल्या काकांनी आपल्यासाठी एक थंडा आणि नाश्त्याची सोय त्यांनी केलेली आहे. मुळात त्यांच्याशी आपल्या जास्त परिचय नसूनही त्यांचा हातभार आपल्याला दिलाय, तर त्यांचं मत जाणून घ्यावं की त्यांना काय वाटतं या कामाबद्दल.
हे सर्व चांगल्यासाठी आहे, कोणाचा काय अपघात होऊ नये यासाठी हे चांगलं काम आहे. नक्की. चांगलंच काम आहे.
नक्कीच नक्कीच. आणि अशा कामामध्ये आपला अलिबागकर देखील आपल्याला सपोर्ट करतोय, ही सर्वात चांगली गोष्ट ते करतायत. धन्यवाद, खूप खूप बरं वाटलं आणि असाच सोबत राहा.
अर्जुन भाई धन्यवाद.
दादा, आपण आज हा खड्डा भरायला आलोय, स्वखर्चातून सगळं आपण हे काम करतोय. तर तुम्ही तुमचं काम सोडून आज इथे आलात, तुम्हाला काय कशा प्रकारे तुम्हाला काम करायचं होतं आज, काय म्हणणं आहे?
मी माझगाव डॉकमध्ये आहे, मुंबईमध्ये कामाला.
हा,
मी 2 दिवसासाठी सुट्टी काढून या कामासाठी आलेलो आहे.
बापरे, म्हणजे हे अलिबाग मधले आपले खड्डे जे आहेत ते बुजवण्यासाठी हे खास माझगाव डॉक मध्ये कामाला ते काम सोडून आज इथे आलेले आहेत.
हा, तुझं काय आहे?
मी गार्डनला कामाला आहे, पण हे भयानक खड्डे बुजवासाठी आलेलो आहे, कारण ते भरपूर ॲक्सिडेंट होत आहेत आणि त्या लोकांचे जीव जात आहेत.
बरोबर.
त्यासाठी मी खाडा करून स्वतः आलेलो आहे इथे कामाला.
हा, तुमचं <laughs> ते एवढे हे पण असून पण आज इथे आपल्यासोबत काम करत आहेत. दादा, तुझं कुठे काम असतं?
मी मुंबईला फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतो ॲज अ आर्ट डिरेक्टर म्हणून.
हा, ओके,
अलिबागचा आहे मी ॲक्च्युली.
हा,
तर आलो आहे असंच हेल्प करायला.
बरोबर. तरी पण दादाने आज पूर्ण सिव्हिल इंजिनिअरिंगचं काम आज इथे केलेलं आहे आणि तो फिल्म इंडस्ट्रीमध्ये देखील आहे. मुळात त्याचं कौतुक करावं की ही आपली अलिबागची जी आजकाल अवस्था झालेली आहे या खड्ड्यांची, तर हे काम करण्यासाठी तो स्वतः इथे आलेला आहे.
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे.
इथे प्रत्येक जण हा काम करतोय. लोकांचा, आपल्या अलिबागकरांचा जीव वाचावा आणि येणारे पर्यटकांना देखील या कुठे त्रास होऊ नये यासाठी अलिबागचा नागरिक स्वतः याच्यामध्ये जागरूक होऊन काम करतोय. दादा, तुमचं कसं काम असतं आणि आज तुम्हाला कसं काय इथे यावंसं वाटलं?
आनंद वाटतोय की आपण काहीतरी समाजकार्य केलं.
बरोबर. दादा, तुमचं काय म्हणजे आज तुम्हाला इथे खड्डे बुजवण्यासाठी तुम्ही तुमचं काम धंदा आहे सगळं गाडी घेऊन तुम्ही हजर आहात आज, काय म्हणणं आहे आज या कामाबद्दल?
ते स्वतः गाडी घेऊन हजर आहेत.
आज आपण या रस्त्याने दररोज धावत असतो, त्यासाठी एक आपण पण थोडीशी मदत करावी त्या उद्देशाने आपण हजर राहिलोय.
हा,
जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. आपल्या हातून जेवढं अलिबागकरच्या हातून जेवढं घडण्याचं इथे कार्य होते ते सगळं अलिबागकरांसाठीच आहे आणि हे श्रेय पूर्ण अलिबागकर एक हात मदतीचा या ग्रुपमधील सदस्य जे आहेत त्यांच्या अंतर्गत हे काम होत आहे. नक्कीच सगळ्यांचा देखील उत्साह, सगळ्यांचा देखील हातभार लागणं तेवढंच गरजेचं आहे, कारण का हे आमच्या पद्धतीने जेवढे आम्हाला खड्डे बुजवता येतील तेवढ्या खड्डे बुजवण्याचा मी प्रयत्न करतोय. कारण गणपती बाप्पा पण थोड्या दिवसांनी आता आपल्या इथे येणारच आहे, तर त्यामुळे ही देखील बाब तेवढीच महत्त्वाची आहे की त्यांना देखील कुठे याचा त्रास होऊ नये. तर नक्कीच हे काम हळूहळू का होईना आमच्या जेवढा ऐपतीप्रमाणे आम्हाला करता येतंय तेवढं आम्ही नक्कीच करतोय आणि सगळ्यांचं सहकार्य लाभावं ही अलिबागकरांसाठी एक आमची रिक्वेस्ट असणार आहे, विनंती असणार आहे. धन्यवाद.